नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये तुमचं. हे पहा आपलं सोयाबीन कसं आहे, सोयाबीनचं प्लॉट पहा. खूप हिरवगार आणि मस्त सोयाबीनचा प्लॉट आहे पहा. आणि हे पहा, त्याला आता फुले आलेले आहेत, फुले. हे पहा, फुले आलेत, शेंगा येतील आता. शेंगा पण आलेल्या आहेत काही ठिकाणी. हे पहा, एवढा वाढला नाही बरं का सोयाबीन. पाऊस सुरुवातीला थोडा पाऊस कमी होता त्याच्यामुळे. आणि त्याला आता आहे ना आपण 10-26 खत मारलेलं आहे. 10-26च्या 2-3 खताच्या गोण्या मारल्यात, त्याच्यामुळं प्लॉट एकदम मस्त आलेला आहे. पहा, हा एक प्लॉट आहे सोयाबीनचा आणि याच्यावरती एक प्लॉट आहे. तर आपण सुरुवातीला ना याला पेरला, पेरल्याच्या नंतर कोळपणी केली, तणनाशक मारलं आणि मग 10-26च्या 1, 2, 3 गोण्या मारल्या बरं का खताच्या, त्याच्यामुळे त्याला असे काळोखी आलेली आहे. पण पाऊस मधल्या पिरियडमध्ये थोडा कमी असल्यामुळं त्याची वाढ कमी झालेली आहे, पण फुले भरपूर आलेले आहेत त्याला आता आणि शेंगा पण चांगल्या लागतील. आणि त्याच्याच बाजूला पहा, इथं डाळिंबाचा पण प्लॉट आहे बरं का. आता हे त्याला कच्ची फळे आहेत, ते आता कच्चे फळे सगळे काढून टाकायचे. हे पहा, खराब झाले तर ही फळे सगळे काढून टाकायचे आणि याला खतं वगैरे भरायचे डाळिंबाला आणि मग परत दुसऱ्या वेळेस धरायचा बाग. तर आता तेच काम चालू आहे, मजूर वगैरे पाहून काम करून घ्यायचे. तर नमस्कार मंडळी, व्हिडिओ स्वागत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल स्वागत आहे. बाय सर्वांना.